नमस्कार. माझंलग्नआणिवास्तव. लेखक - दत्ता जोशी, अंबरनाथ. अभिवाचन - अनुराधा कर्वे. माझ्या लग्नात अतिउत्साहाच्या भरात आम्ही मिरवणूक काढायचं ठरवलं. मुलीकडचं कोणीतरी सोबत घ्यायला हवं होतं. गडबडीत विसरून गेलो आणि एका चौकात रस्ताच चुकलो. बँडवाले ऐकत नव्हते, नाचणारे शुद्धीत नव्हते. एकामागून एक सरस नृत्यस्पर्धाच सुरू झाल्या भर रस्त्यावर. माझंलग्न एका प्राथमिक जिल्हा परिषदेच्या मराठी शाळेत लागणार होतं, पण आम्हाला ती शाळाच आठवेना, कारण त्या गावात चार मराठी शाळा होत्या. नाचण्याच्या नादात आम्ही चुकून गावाबाहेर पोहोचलो. तेव्हा मोबाईल नावाचा प्रकारच नव्हता. मी घोड्यावर बसून हताशपणे सगळं पाहत बसलो. त्यात काही थोडे समजदार लोक होते. त्यांना या प्रसंगाचं गांभीर्य कळलं. मग त्यांनी आजूबाजूला चौकशी सुरू केली. एक पांढरी टोपी, स्वच्छ धोतर, कपाळावर केशरी टिळा लावलेले एक सद्गृहस्थ रस्त्यावर दिसले. ते स्थानिक असतील असं समजून त्यांना पत्ता विचारायला काही मंडळी गेली. आजोबा, जिल्हा परिषदेची मराठी शाळा कुठे आहे हो? का हो? पण काही उपयोग नाही होणार, कारण लग्नसराईमुळे सगळ्या शाळांना सुट्टी असते. आजोबांचा उपदेश. ॲडमिशनसाठी नाही हो, आम्ही रस्ता चुकलोय, लग्न आहे तिथे. अरे वा, कुठला आहे मुलगा? मुंबईचा. मुंबईला कुठे असतो? भांडूपला. म्हणजे उपनगरात. खरी मुंबई दादरच्या पुढेच. माझा आतेभाऊ राहतो ना तिकडे. राहतो अंबरनाथला, सांगतो मी मुंबईला असतो म्हणून. मी एकदा गेलो होतो त्याच्याकडे. त्याला दोन मुलगे बरं का. धाकटा पुण्यात असतो, मोठा असतो तिथेच अंबरनाथला. हा सहा महिने पुण्याला असतो, तर बाकीचे सहा महिने अंबरनाथला. आजोबांचं आतेभाऊ पुराण थांबता थांबेना. आजोबा, आम्हाला मराठी शाळा सांगा ना कुठे आहे ती. नंबर काय आहे शाळेचा? इथे एकूण चार मराठी शाळा आहेत. बर, कोणाकडचं लग्न आहे? मुधोळकरांकडचं. कोणते मुधोळकर? इथे पूर्ण मुधोळकर आळीच आहे. थोरल्या मुधोळकरांच्या मधल्या मुलीचं आणि मधल्या मुधोळकरांच्या थोरल्या मुलीचं लग्न एकाच दिवशी आहे. तुम्हाला कुठले मुधोळकर हवेत? काही कल्पना नाही बुवा. वा वा, असं कसं चालेल हो? बर, तुम्ही चौकात खालच्या अंगाने डावीकडून वळून आलात की उजवीकडून वरच्या अंगाला आलात? आजोबांचं बोलणं ऐकल्यावर त्यांना तिथेच साष्टांग नमस्कार घालावासा वाटला.
बर, मुलगा काय करतो हो? आजोबांचे प्रश्न काही थांबतच नव्हते. लग्न करतोय आज, असं चवताळून उत्तर दिल्यावर आजोबा तिरसटपणे म्हणाले, विचारा कोणालाही, मी पण इथे नवीनच आहे. आणि तरातरा चालायला लागले. आता काय करायचं असा विचार करत असतानाच नागिन डान्स होऊन जाऊ द्या रे, तिकडून कोणाची तरी सूचना आली. लगेच एकजण तोंडात रुमाल धरून जमिनीवर आडवा पडून वळवळ करत नागिणीचा डान्स करायला लागला. ही गर्दी वाढली. काही लोक त्या नाचणाऱ्यावरून पैसे ओवाळून बँडवाल्यांना देत होते, त्यामुळे ते पण एकदम जोशात येऊन वाजवत होते, अजिबात ऐकत नव्हते. लग्नाचा मुहूर्त जवळ येत चालला होता, पण कोणालाच काही वाटत नव्हतं. मी आपला घोड्यावर बसून जोरजोरात थांबवा थांबवा असं किंचाळत होतो, पण माझ्याकडे कोणीच लक्ष देत नव्हतं. कोणीतरी सुचवलं की इथे जवळच एक मराठी शाळा आहे, तिथे जाऊन बघा. लगेच आमची वरात त्या शाळेकडे वळली. बँडवाले बाहेरच थांबले. आमच्या वऱ्हाडातल्या बायका पुढे गेल्या. मी घोड्यावर बसूनच आत गेलो. पण ही शाळा वेगळीच होती. माझं लग्न जिथे लागणार होतं ती तर नक्कीच नव्हती, कारण आतमध्ये लहान मुलांना पोलिओचे डोस देण्याचा कॅम्प सुरू असल्याची पाटी दिसली. आतमध्ये गावातल्या सगळ्या लेकूरवाळ्या बायका आपली बाळं घेऊन तिथे जमलेल्या दिसत होत्या. त्यात मी घोड्यावर बसून मुंडावळ्या बांधून सोबत नटलेल्या बाया घेऊन दिसल्यावर तर तिथल्या डॉक्टर आणि इतर कर्मचाऱ्यांच्या तोंडाला फेसच यायचा बाकी राहिला. पोलिओचा डोस घ्यायला नवरदेव घोड्यावर बसून कशाला आलाय हेच त्यांना कळेना. सगळा घोळ त्यांना कळल्यावर खी खी हसत एकजण म्हणाला, साहेब इकडे तिकडे चौकशी करण्यापेक्षा तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये करा ना चौकशी, <laughs> ते बरोबर सांगतील. ही गोष्ट माझ्या काकांना एकदम पटली. माझे वडील आणि इतर नातेवाईक पण पत्ता व्यवस्थित लक्षात न ठेवल्याबद्दल मलाच दोषी ठरवत होते. अहो पण बँडवाल्यांना नको का लक्षात राहायला, मी म्हणालो. कसं काय लक्षात राहणार, बँडवाले आम्ही घेऊन येतो म्हणून आपणच अक्कल पाजळली होती ना. बाबा माझ्यावर भडकले होते. बाई, लग्नाच्या आधीच याचा इतका वेंधळेपणा, तर लग्न लागल्यावर कसा काय संसार करेल कोणास ठाऊक. एका दात उडालेल्या आजीने शंका व्यक्त केली. अरे असे आपसातच भांडत बसणार का? त्यापेक्षा बाजूच्या गल्लीतच पोलीस स्टेशन आहे, तिथे जाऊन चौकशी करूया. लगेच आमची वरात पोलीस स्टेशनकडे वळली.
अरे वरात कधी मुक्यानी काढायची नसते हो, अपशकून असतो तो. एक शास्त्र जाणणाऱ्या आजीनी सांगितल्यावर परत सगळे बँडवाले वाजवू लागले. चेवच आला त्यांना. त्यांनी दणक्यात गाणं वाजवायला सुरुवात केली. ले जाएंगे ले जाएंगे दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे. जोरात गाणं सुरू झालं. पोलीस स्टेशनमध्ये भीषण शांतता होती. तिथं एक मोकळं पटांगण होतं. आम्ही त्यांच्या साहेबांची चौकशी केली तर ते बाहेर गेल्याचं कळलं. आमची वरात वाजत गाजत आत शिरली तेव्हा एकच गोंधळ उडाला. तिथल्या लोकांना हा काय प्रकार आहे तेच समजेना. तिथे कधी असं मंगलवाद्य वाजलेलंच नव्हतं. त्यामुळे हातातली कामं सोडून सगळे बाहेर आले. त्या पटांगणात बँडवाल्यांना कोणीतरी फरमाईश दिली, आता मुंगळा होऊन जाऊ द्या. आणि त्यांना काय चेव आला सांगू, हा दणका उडाला. त्यात काही पोलिसांना वाटलं की नवरदेव नक्कीच साहेबांच्या नात्यातला असेल म्हणून तर आला असणार ना इथे, म्हणून ते पण आम्हाला सामील झाले. हे जोरजोरात वाजा वाजत होता. लोक मनाला येईल तसे नाचत होते. तेवढ्यात सायरन वाजवत पोलिसांची जीप आत शिरली. तरीही लोक ऐकत नव्हते. साहेबांनी संतापून जोरदार शिट्टी वाजवली. हा काय प्रकार आहे, थांबवा हे सगळं आणि आत घ्या त्या नवरदेवाला. साहेबांनी संतापून ऑर्डर दिली. मी आणि बाकीचे लोक आत जायला लागलो. तुम्ही थांबा रे बाहेर, याच्याशी बोलायचं आहे मला. सगळेजण पोलीस स्टेशनच्या आवारात जागा मिळेल तिथे बसले. घोड्यावाल्यांनी एका झाडाला घोडा बांधला. बायका माणसं झाडांखाली निवांत बसून गप्पा मारायला लागले. आणि साहेबांनी विचारलेले प्रश्न ऐकून तर माझी वाचाच गेल्यासारखी झाली. तोंडाला कोरड पडली. मी नुसता ततपप करत राहिलो. प्रश्न असे होते. हां बोल रे, नाव काय तुझं, जन्मतारीख, वडिलांचं पूर्ण नाव, आईचं पूर्ण नाव, पत्ता सांग डिटेलमध्ये, कुठे राहतो तू, काय काम करतो रे, तिथला पत्ता काय आहे, एखादा फोन नंबर सांग, काही ओळखपत्र आहे का तुझ्याजवळ, पॅन कार्ड, रेशन कार्ड, बँकेचं पासबुक, इथं येण्याचं कारण, लग्न करण्याआधी कोर्टानं दिलेली नोटीस कुठं आहे, लग्नात काय काय ठरलं आहे, हां खरं सांग, हुंडा किती घेतला रे, हे बघ खरं बोललास तर काहीच करणार नाही, पण जर का माझ्याशी चालाखी केली तर माझ्या इतकं वाईट कोणी नाही. हां बर, होणाऱ्या बायकोचं पूर्ण नाव काय, तिची जन्मतारीख, लग्नाचं संमतीपत्र, तुझ्या सासऱ्याचं पूर्ण नाव, पत्ता, त्यांचा व्यवसाय. सगळ्या प्रश्नाला माझं आपलं एकच उत्तर, माहीत नाही साहेब.
बरं, हा काय खेळ लावलाय? मिरवणुकीची परवानगी कुठे आहे दाखव. परवानगी नाही आहे साहेब, मी हात जोडून सांगितलं. बर, इकडे कुठे वरात घेऊन आला होता? लग्नाचं ठिकाण विसरलोय साहेब. अरे वा, कोणाशी लग्न आहे हे तरी माहिती आहे ना तुला? मला उल्लू बनवतो की काय? अरे माझे केस काय उगाच पांढरे झालेले नाहीत. थांब जरा, तुला जरा पोलिसी हिसका बसला ना की बरोबर आठवेल सगळं. या रे याला आत, बिना परवानगी मिरवणूक काढल्याच्या कलमाखाली आत टाका, दोन दिवसात बरोबर सरळ होईल. साहेबांनी टेबलावर जोरदार रूळ आपटत हवालदाराला कर्कश आवाजात हाक मारली. मी आपला साहेब प्लीज, अहो असं नका ना करू, माझं लग्न आहे हो, तिकडे सगळे वाट बघत असतील. ठीक आहे, तुझी लग्नपत्रिका दाखव, तुला सोडून देतो. साहेब, पत्रिका आत्ता तर नाही आहे माझ्याजवळ, पण हॉलवर आहे ना, मांडून दाखव. तोच तर पत्ता आठवत नाही आहे ना साहेब. आठवेल आठवेल, एक दोन फटके पडले की बरोबर आठवेल. हवालदार, यांच्यातल्या पाच लोकांना साक्षीदार ठेवून याचा एफ आर आय तयार करा. साहेबांनी ऑर्डर दिल्याबरोबर एक हवालदार कागद घेऊन लिहायला बसला. नाव सांगा त्यानं विचारायला आणि अचानक पोलीस स्टेशनमध्ये हिची ती गुलाबी साडी नेसलेली मामे बहीण आतमध्ये यायला एक गाठ पडली. सुगंधाचा एक झोत जणू निर्माण झाला. मला बघितल्यावर ती एकदम ओरडली, अय्या जीजू, तुम्ही इकडे काय करताय? अहो सगळेजण तिकडे वाट बघतायत. सगळंच्या सगळं वऱ्हाड नाहीसं झालं म्हणून आम्हाला दोघांना पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करायला पाठवलंय, हो की नाही हो? प्रश्न तिच्या बहिणीचा काहीच नव्हता, पण तिच्यासोबत जो तिचा नवरा आला होता ना, तो कुठून हे सॅम्पल सापडलं या लोकांना अशा खवचट नजरेने माझ्याकडे बघत तुच्छतेने हसत होता. पण ते आल्याबरोबर पोलिसांनी आम्हाला लगेच सोडून दिलं. मी घोड्यावर बसलो आणि लगेच कोणीतरी वाजंत्रीवाल्यांना म्हटलं, वाजवा रे वाजवा. आणि पुन्हा आमची वरात सुरू झाली. बँडवाल्यांनी गाणं लावलं होतं, लबाड लांडगं ढोंग करतय, लगीन करायचं सोंग करतय, कसं ढोंग करतय.